नमस्कार, आम्ही चाकणकर मंडळी मार्केट यार्डमधनं सहज निवांत म्हणून फिरायला आलो. आज संस्कृती ॲग्रोला भेट दिली. इतकं छान वातावरण आहे. स्विमिंग टँक आहे, तुमचा ब्रेकफास्ट आहे, डिनर आहे, लंच आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी बरेच ॲसेसरीज आहे. परत बदके आहेत. परत तुम्हाला सांगतो, पूर्ण शेती प्रकल्प दाखवलेला आहे. आज रोजी इथं धगधगीच्या जीवनात इथं येऊन शांत आणि निसर्गरम्य वातावरण पाहण्यासारखं खूप काही आहे. आज या ठिकाणी संध्याकाळच्या पारी मोरसुद्धा पाहण्यासाठी भेटतात. खूप छान, आम्हाला प्रसन्न वाटलं इथं आल्यावरती. धन्यवाद.